Good morning friends, Amhi doghi bahini या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे उकडीचे मोदक. तर चला बघूया कसे करतात उकडीचे मोदक. उकडीच्या मोदकासाठी लागणारं साहित्य आहे नारळाचा चव तीन वाटी, तांदळाचं पीठ दोन वाटी, एक वाटी गूळ, खसखस, तूप, थोडंसं मीठ आणि वेलची पावडर. गणपती बाप्पा दहा दिवस सर्वांकडे विराजमान झाले आहे आणि गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक, म्हणून मी म्हटलं चला आज उकडीचे मोदक करूया. तर उकडीचे मोदक करण्यासाठी आपल्याला प्रथम नारळाचा चव कढईत टाकायचा आहे आणि तो छान दो तीन ते चार मिनिट छान तो परतवून घ्यायचा आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला एक ते दीड चमचा थोडीशी खसखस घेऊन ती छान परतवून घ्यायची व ती नारळाच्या चवामध्ये मिक्स करायची. आता आपले तीन ते चार मिनिट झाले आहे, तर त्यामध्ये आपल्याला आता त्याच्यात गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला ते छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की सारणाचा कलर आता बदलला आहे. गूळ वितळला की तीन ते चार मिनिट परतवून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या सारणाचा कलर छान बदलला आहे, गूळ पण छान वितळला आहे. आता आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट परतवून गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करण्याच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची व गॅस बंद करायचा आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर आपल्याला सारण छान हलवून घ्यायचं आहे व गार करत ठेवायचं आहे. तोपर्यंत आता आपण तोपर्यंत आपल्याला आता मोदकाचं पीठ तयार करायचं आहे. तर बघूया कसं करायचं ते. प्रथम आपल्याला कढईमध्ये दीड ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ व तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला अर्धा कप दूध घालायचं आहे व ते छान उकळू द्यायचं आहे. आपलं हे पाणी छान उकळलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता तांदळाचं पीठ घालायचं व त्यावर झाकण ठेवायचं आहे. व दोन मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला ते पीठ छान हलवून घ्यायचं आहे. आपलं पीठ छान परतवून झाल्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं बारीक गॅसवर पीठ छान वाफवू द्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा व पीठ झाकूनच ठेवायचं व पाच मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला पीठ छान रगडून घ्यायचं आहे. आता आपल्याला आता ही उकड एका प्लेटमध्ये काढून छान रगडून घ्यायची आहे.
आता आपलं पीठ छान रगडून झालं आहे. ते आता आपण त्या कढईत परत ठेवूया आणि जसं लागतील तसे गोळे काढायचे आणि आपण मोदक करायला घेऊ. आपल्याला मोदक करताना मोदकाचं पीठ आपल्याला पोळपाटावर छान रगडून घ्यायचं आहे. ते रगडल्यामुळे आपला मोदक खूप सुंदर होतो. पुरी जशी लाटतो तसं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. असं केल्याने आपलं हे एकसारखं लाटलं जातं. लाटलेली पुरी आपल्याला हातात घ्यायची व त्याच्या हळूहळू आपल्याला पाकळ्या तयार करायच्या आहे. हातात चिमटी घ्यायची व त्याची पाकळी तयार करायची. दोन हातात पकडायची व पाकळी बनवायची. आता आपल्याला पारीमध्ये आपण जे सारण बनवलं आहे ओल्या नारळाचं ते आता आपल्याला त्यात भरायचं आहे व हळूहळू मोदकाला आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की आपला मोदक किती छान तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे मोदक मी बनवून घेते आहे. स्टीम पात्रात आपण पाणी ठेवलं आहे उकळण्यासाठी. पाणी छान उकळलं आहे व मोदक स्टीम करण्यासाठी आपल्याला मोदक पात्रात ठेवायचे आहेत. त्यावर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले मोदक छान स्टीम झालेले आहेत. ते आता आपण एका पात्रात काढून घेऊया. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले उकडीचे मोदक रेडी झाले आहेत. ते आता मी केळीच्या पानावर काढते व गणपती बाप्पाला आपण नैवेद्य दाखवूया.
बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले उकडीचे मोदक रेडी झाले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने उकडीचे मोदक करून बघा व कसे झाले हे मला नक्की कळवा. व Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. उकडीच्या मोदकावर साजूक तुपाची धार टाकायची व छान गरमागरम मोदक खायचा. तुम्ही बघू शकता मोदक किती छान सॉफ्ट झालेला आहे.